पाहूयात दोन हजार चोवीस मधील महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणाऱ्या मोठ्या राजकीय घडामोडी. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा, Uddhav Thackeray Sharad पवारांची गैरहजेरी. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. देशभरातील अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण Uddhav Thackeray यांच्यासह Sharad Pawar यांनाही देण्यात आलं होतं. मात्र या सोहळ्याला ठाकरेंनी पाठ फिरवली, ज्यामुळे राज्यात भाजप विरुद्ध ठाकरे असा वाद पुन्हा एकदा रंगला. Sharad पवारांना मिळालं तुतारी चिन्ह, नव्या पक्षाचा उदय. Ajit Pawar यांच्या बंडानंतर निवडणूक आयोगानं शरद पवारांची स्थापन केलेली राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांकडे देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगानं Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला तुतारी हे नवं चिन्ह दिलं. या नव्या चिन्हासोबतच Sharad Pawar यांनी राष्ट्रवादीची नव्यानं मोर्चेबांधणी केली आणि वाटचाल सुरू झाली. मनोज जरांगेंचं आंदोलन, मराठा ओबीसी संघर्ष. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उगारलेल्या उपोषण अस्त्रानं राज्याचं राजकारण यंदाही ढवळून निघाल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं अशी मागणी करत मनोज जरांगेंनी सरकारला धारेवर धरलं. जरांगेंच्या या मागणीला ओबीसी बांधवांनी जोरदार विरोध करत मोठं आंदोलन उभं केलं. यामध्ये मराठा नेते मनोज जरांगे पाटील विरुद्ध ओबीसी नेते छगन भुजबळ असा जळजळीत संघर्ष पाहायला मिळाला. मनोज जरांगे छगन भुजबळांमध्ये झालेले शाब्दिक हल्ले. मनोज जरांगे छगन भुजबळांमध्ये झालेल्या शाब्दिक हल्ले प्रतिहल्ल्यांनी राज्याचं राजकारण ढवळून निघालं. दुसरीकडे मनोज जरांगेंना आव्हान देण्यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनीही दंड थोपटले, ज्यामुळे राज्यभर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष रंगला. याच दरम्यान मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विशेष अधिवेशन बोलवत मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. या विधेयकामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याची तरतूद होती. मात्र या आरक्षणावर तज्ज्ञांनी प्रश्न उपस्थित केल्यानं मनोज जरांगेंनी पुन्हा आपला आरक्षणाचा लढा सुरूच ठेवला. लोकसभा निवडणुकांची घोषणा. सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केली. देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे, वीस मे या पाच टप्प्यात मतदान झालं. निवडणुकीत जागा वाटपावरून महाविकास आघाडीसह महायुतीत जोरदार कलह पाहायला मिळाला. पोर्शे अपघात आणि राजकीय घमासान. नऊ मे दोन हजार चोवीसला पुण्यातल्या कल्याणीनगरमध्ये घडलेल्या हिट अँड रनच्या घटनेनं अवघा देश हादरून गेला. पुण्यातील बिल्डर विशाल अगरवाल यांच्या अल्पवयीन मुलानं सुसाट वेगात पोर्श कार चालवत दोघांना चिरडलं. या घटनेत अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा या I T व्यावसायिक आणि मध्य प्रदेशमधील रहिवासी असलेल्या तरुण तरुणींचा मृत्यू झाला.
धक्कादायक बाब म्हणजे या घटनेतील अल्पवयीन आरोपीला अवघ्या काही तासात निबंध लिहिण्याची शिक्षा देत जामीन मंजूर झाला आणि राज्यभरात संतापाचा भडका उडाला. लोकसभेचा निकाल, मविआची मुसंडी. चार जून रोजी देशाच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निवडणुकीत चारशे पारचा नारा देणाऱ्या भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला. सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्यात भाजपला यश आलं, मात्र या निवडणुकीनं इंडिया आघाडीलाही बळ दिलं. महाराष्ट्रामध्ये लोकसभेत सर्वाधिक धक्कादायक असे निकाल लागले. राज्यात एकतर्फी होईल असं चित्र दिसत असलेल्या या निवडणुकीत महाविकास आघाडीनं तब्बल एकतीस जागा जिंकल्या, तर महायुतीला अवघ्या सतरा जागा जिंकता आल्या. शिवसेना राष्ट्रवादी कोणाची तारीख पे तारीख. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत Eknath Shinde यांनी आणि Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये Ajit Pawar यांनी केलेलं बंड राज्याच्या राजकारणात याही वर्षी चर्चेचा विषय ठरलं. Eknath Shinde, Ajit Pawar यांच्या बंडानंतर हे दोन्हीही पक्ष बंडखोरी करणाऱ्यांच्या ताब्यात देण्याचा मोठा निर्णय निवडणूक आयोगानं दिला. दुसरीकडे Eknath Shinde यांच्यासोबत गेलेल्या आणि Ajit Pawar यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी दोन्ही पक्षांनी केली. यासंबंधी सुप्रीम कोर्टानं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निर्णय घेण्याचे अधिकार दिले. विधिमंडळात सुनावण्या झाल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी दोन्ही बाजूचे कोणतेही आमदार अपात्र होत नसल्याचा निकाल दिला. या निकालाविरोधात Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांनी सुप्रीम कोर्टाचे दार ठोठावले, मात्र वर्षभर तारीख पे तारीख दिल्याचं पाहायला मिळालं. यामुळे अद्यापपर्यंत हा निकाल लागला नसून राज्यातील दोन महत्त्वाच्या प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व अधांतरी असल्याचं पाहायला मिळालं. बाबा सिद्दीकींची हत्या, देश हादरला. बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळीबार झाल्याची बातमी आली आणि अवघ्या काही तासातच त्यांच्या निधनाच्या वृत्तानं अवघा देश हादरून गेला. वांद्रे परिसरात झिशान सिद्दीकी यांच्या कार्यालयासमोर बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या भयंकर हत्येनं राजकीय वर्तुळासह हिंदी सिनेसृष्टी देखील हादरून गेली. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर कुख्यात डॉन लॉरेन्स बिश्नोई गँगनं या हत्येची जबाबदारी स्वीकारत सलमान खानला मदत करत असल्यामुळे हे कृत्य केल्याचं कबुली दिली. विधानसभेत महायुतीची सुनामी, मविआचा पालापाचोळा. लोकसभा निवडणुकांनंतर आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली होती. दुसरीकडे महायुतीकडून अर्थसंकल्पात आणलेल्या लाडकी बहीण योजनेचा दणक्यात प्रचार सुरू होता. राज्यात सत्ता बदलाचा दावा करत महाविकास आघाडीमध्ये अगदी मुख्यमंत्री पदावरून हाणामाऱ्याही झाल्यात. मात्र तेवीस नोव्हेंबरला लागलेल्या निकालानं सर्वांनाच धक्का दिला.
महायुतीच्या प्रचंड लाटेत महाविकास आघाडीची अक्षरशः धुळदाण झाली. Devendra Fadnavis पुन्हा मुख्यमंत्री. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले Devendra Fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुख्यमंत्रीपदाच्या दावे प्रतिदाव्यांनंतर पाच डिसेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची तर Ajit Pawar आणि Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा एक्सप्लेनर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.